त्यांना पहिली कॅन्टीन अन्न लोकांची टाकून देणारा असा तो घरी आहे फक्त तो, तो बोलणारा नाही तर करणारा हवा आपण करू त्याचा सत्कार महादेवरावजी करेल असं मी त्यांना किंवा ते पगडीच द्या ना तुम्ही मी जेव्हा राहू दे, दे मी जेव्हा अन्न त्याग आंदोलन करत होतो शेवटचे सहावा दिवस सातवा दिवस होता मला वाटते त्याच सभागृहात अजितदादाला घेरणाऱ्या सुद्धा इथं आहे मला वाटतं त्यांनी अजितदादाला पोलकर केलं होतं या सभागृहात योगायोग असा आहे का जिजा क जिथं आपण उपोषण करून कर्ज मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि अजितदादा असे स्टेजवर बोलत होते त्या आमच्या वाघिणी दिव्यांग बहिणी त्या तिघी जणी मला वाटते किती आहे किंवा सगळे आज सुरेखा ताई आहे आमचे कदम ताई आहे ते काय सव्वा लाखे लोखंडे लोखंडे तिघीच जणी आहे का या या तुम्ही या तिघी जणी या यांचा अजित दादाला इथं जबाब विचारणाऱ्या वाघिने या एवढ्या ला गुंडाळ अध्यक्ष मला वाटते तुम्ही टी व्हीवर पाहिलं असेल की ह्या पुऱ्या महाराष्ट्रात अजित दादाला पुण्यात घेणारे हे लोक आहेत आणि म्हणून यांचंही महादेवराव आपण स्वागत केलं पाहिजे मी तिकडे अन्नत्याग आंदोलन करत होतो आणि आंदोलन चौफेर कसं पेटवायचं असतं तेव्हा कार्यकर्ता मजबूत असला तर त्या आंदोलन चौफेर पेटल्या जातं म्हणून या आमच्या खरं तर सगळ्या दिव्यांग असून सुद्धा मनानं मजबूत असणारे लोक खऱ्या अर्थानं एक वेगळी दिशा देत असतं त्यांचंही स्वागत आपण करूया मला नेमकं आठवलंय का याच सभागृहात त्यांनी आजी दादाला भेटलं होतं त्यांची दादागिरी कमी करण्याचं काम यांनी केलं आणि ते कर्जमाफी आम्ही बोललोच नाही असे म्हणणारे दादा आम्ही कर्जमाफी करू असं म्हणण्यात भाग पाडणाऱ्या ह्या आमच्या हे सवंगडी आहेत दुसरं बसता बसता एक तो कार्यकर्ता तिथं बसला आहे अपंगांना त्यानं लगेच जागा दिली त्याचाही सत्कार केला पाहिजे उठतो राष्ट्रीय आमच्या तालुका प्रमुख आहे करमाळ्याचा ते दिव्यांग येत होता आणि पहिली जागा त्यांना दिली काही क्षण टिपण्या जोगते असते काही माणूस की खऱ्या अर्थानं आपण पाहत होतो आणि तो लगेच उठला आणि त्या दिव्यांगांना त्यांना जागा दिली तर हाच विचार आहे या विचारानंच आम्हाला समोर जायचं आहे राजकारण सगळ्यांनाच करता येतं ते फार सोपं पण आहे अजून एक नाव काय नाव आहे त्यांचं बाप्पो धुमाळ हे सात दिवस दोन पायच नाही आणि दोन पाय नसणारा माणूस दिल्लीतही माझ्यासोबत आला आले माझ्यासोबत आले आणि ॲटो घेऊन आले बरं पुण्यावरून जबरदस्त माणूस आहे माना लागेल म्हणून त्यांना काळ्या वाजून त्यांचं महादेव तिकडे थांबत थांब हा सगळ्या सभेले मला वाटते एक सभा सभास हा नागपूरला पण होते <laughs> पदयात्रेत पण होते काही लोक नेत्यांपेक्षा पण काम मोठं करते ते कार्यकर्ता असतं म्हणजे थोडे बाजूने राहतात खरं तर अशामुळंच हे आंदोलन यशस्वी होत असते ही कार्यकर्त्याची खऱ्या अर्थानं मोठं योगदान असं का कुठं ना कुठं तुम्ही करंट लावलंच असतील अहो महादेव आहे तुम्ही कुणी तुम्ही महादेव आले कुणी टाळू शकते का <laughs> सगळ्या देवाचे देव महादेव आपल्याजवळ आहे <laughs> <laughs> खर तर सगळ्यांचे भाषण अतिशय उत्कृष्ट झाले चांगले झाले शब्द चांगल्यापेक्षा मन चांगले पाहिजे असते शब्द कदाचित सगळ्यांना चांगलं काढता येतं पण मन जर चांगलं असलं तर त्या शब्दाला धार येतं अर्थातच आसाराम बापूच्या संतपणाले जे संतत्व प्राप्त झालं नाही पण ते तुकाराम महाराजांनी एका डोंगरावर लिहून ते संतत्व प्राप्त केलं हे त्या शब्द खरं तर, तर मनाची प्रामाणिकतेची जीत असतं आणि म्हणून ही प्रामाणिकता असली पाहिजे लोक काही टोल करा काजवे अंधारात उगवतंय आणि थोडे चमकून चमकून दिशाभूल करत आहे पण हा सत्याचा सा सूर्य आम्ही उगवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घेणं फार महत्वाचं आहे त्याच्यानं हे फडफडणारे लोक फडफड द्या उद्या जे जास्त फडफड माही जा ते माहीत होऊ द्या आणि मग आम्हाला काही करायची गरज पडणार नाही जेव्हा कर्जमुक्तीचा सूर्य निघाला तर यांच्या थोबाडीत मारायला आम्हाला काही करायची गरज पडणार नाही लोकच त्यांच्यावर जाऊन पडणार आहे त्याच्यानं त्यांना फार विचार करणं मला वाटते फार गरजेचं नाही आहे मी पहिल्या दिवशी थोडं भ्रमित झालो होतो तर बाबा कशाला ज्या शेतकऱ्याच्या आंदोलनात आपण विनाकारण पडल्यासारखं वाटत होतं कारण शेतकरी जेव्हा मायबाप बोलायला लागतं तो शेतकरी ला म्हणून बोलत नाही तो पार्टीचा म्हणून कधी गटाचा म्हणून बोलतो तेव्हा त्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा ते, ते थोडं त्याचं वाईट वाटतं आपल्याला असो माझं जरी नाव असलं तर ही सगळी लोकं महाजरावजी जानकर असन राजूजी शेट्टी आहे वामनराव चट्टप आहे अजितजी दादा नवले आहे मला वाटते ते आमचे क्षीरसागरजी आहे किसान सभा असेल सर आहे विठ्ठलजी तुपकरजी आहे आमचे प्रशांत बिटकरजी आहे आता जळगावचे आमचे नवीन संघटना त्यांनी निर्माण केली हे अशा लहान लहान संघटना तयार झाल्याच पाहिजे हे काही एकाची एक एक मक्तेदारी नसतं आमचे गणेशजी निंबाळकर आहे महेश बडेने खूप राष्ट्रीय शिवसंघाचे अध्यक्ष आमचे गौरव जाधव असणार सग सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली मला अजूनही आठवतं की आम्ही ट्रॅक्टर अठ्ठावीस तारखेला घेऊन जायचं ठरलं होतं पण महा डोक्यात कल्पना आली म्हटलं चालू अठ्ठावीसला गेलो तर आपण एकोणतीसला पोहोचू एक दिवस जरी चुकला असता तर आंदोलन चुकलं असतं लक्षात घ्या म्हणजे आपली एखादा निर्णय थोडा चुकला निर्णय चुकला असता तर आंदोलनच चुकलं असतं आंदोलनच झालं नसतं मग कल्पना आली चलता चलता गाळीत का नाही आपण सत्तावीसले ट्रॅक्टर घेऊन निघालो पाहिजे सत्तावीस निघालो तर ट्रॅक्टर घेऊन निघाल्यावर अठ्ठावीस ची तयारी आणि तो मावर सत्तावीसलेच तयार तयारी ते कदाचित जर अठ्ठावीसले काढलं असतं तर आपण एकोणतीसले पोहोचलो असतो आणि एकोणतीसच्या पावसानं आपलं आंदोलन थांबवलं असतं हे निसर्ग कधी कधी सोबत चाकतीनं उभा राहतं त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे म्हणजे लक्षात आणि मग आहे असं थोडं अशा बऱ्याच गोष्टी आहेत आंदोलनातल्या निर्णय असेल काही असेल जसं आपण म्हणतो ना गाडी रस्त्यानं जात असतो आपण एखाद्या वेळेस आपण मोट न पापता एखादी गाडी ट्रन घेतो आणि ॲक्सिडेंट होते तर ती काही न कळत ते झालेली गोष्ट असते आणि म्हणून त्याला आपण अपघात म्हणतोय अशा गोष्टी बऱ्याच आयुष्यात मोठमोठ्या नेत्यांच्या घडलेल्या आहे आपली एक चूक आपण पाहतो एक चांगला निर्णय घेतला आणि सत्तावीसले ट्रॅक्टर जर काढले नसते आम्ही तर ट्रॅक्टर निघणारच नव्हते तर बाजार अचलपूर अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी एवढी मेहनत घेतली ट्रॅक्टरात बसायला कोण तयार यावेळेस पैसे देऊन बसत नाही म्हणजे पहिला शालूट जर द्यायचं असेल ना, ना तर त्या ट्रॅक्टरवाल्यांना शालूट दिला पाहिजे त्यांना खऱ्या अर्थात पण त्या ट्रॅक्टरनं आंदोलन ज्या ताकदीनं मोठं केलं आणि पैसे घेऊन मजा वाटते त्यांनी स्वतः वर्गणी करून सगळं चटणी भाकर सोबत घेऊन त्या आंदोलनात सहभागी झाले जर जा प्रदीप बाण असेल आमजारे असेल तिकडे भोरे आमचा जा जाधव ह्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली त्यांचं नाव ना घेतलं पाहिजे बल्लूजी जोंजाळ असेल संजय देशमुख हे सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि ट्रॅक्टर आंदोलनाच्या सुरुवातीनंतर का लक्षात घ्यायला सांगतो का का थोडा निर्णय चुकला असतो तर आपण तिथं थांबलो असतोय था आणि मी उपोषणाला बसलो अन्न त्याग आंदोलन सुटलं त्याच्या अर्ध्या तासानं मला मंडप पडला हो तो पावसाची सुरुवात झाली म्हणजे पाऊस आमच्या नशिबी असा लागला संभाजीनगरले दीड दोन लाख लोक आपण जमा केले आणि पाऊस दिवसभर चालू होता कुठं आंदोलन गायब झालं पताच लागलं नाही हे त्या तिथे जे उपस्थित होते त्यांना म्हणते ना जे जळतंय त्याला ते कळतं आता नसणाऱ्या लोकांना काय वस्तुस्थिती एक जण कोणतरी टी व्हीवर बोलत होता आणि काय होतंय भिजाचं होतंय लढाचं होतंय म्हणजे हे इथं घरूनच शावरमध्ये आंघोळ करून आले आणि आम्ही सांगतंय भिजाचं होतं असे काही लोक असतात आणि मग इतक्या धोधो पाऊस होता काय एकोणतीसला ला जर आपण पाहिलं चार गोष्टी आपल्यासाठी फार वाईट ठरल्या पहिली गोष्ट कोर्टा आळवा आलं दुसरी गोष्ट आम्ही पाहतोय पावसानं मोठ्या प्रकारचं संकट आंदोलनावर आणून ठेवलं तिसरी गोष्ट गाड्याच्या ज्या भाड्याच्या ज्या गाड्या आणल्या होत्या मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव असेल पक्षाचे कार्यकर्ते असेल हे संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे उपस्थित होते मला वाटते पुण्याहून किती होत्या एवढ्यात पाच गाड्या तिकडे सगळे यांचे भाडे दोन दिवसानंतर वापर दुसरी कुवत आपण बरं आपण फार सिस्टमॅटिक घेतलं होतं का पहिले दूरचे लोक पहिले येईल आणि जवळचे लोक नंतर येईल असं व्यवस्थित त्याचं नियोजन केलं होतं आणि नेमकं काय झालं का यांचं गाडीचं भाडं आपण पाहतोय का, का दिवस संपत आले आणि यांना परता मार्ग जायचा होता पण त्याच्या वेळच्यात ते दुसरी कुमवत याची होती ते पोलिसांनी आवडलं पोलिसांनी काय केलं का आपला जाम सत्तर सत्तर किलोमीटरवर लागला आणि सत्तर किलोमीटर जेव्हा गाड्या थांबल्या तेव्हा विशेष थांबला ना सगळा म्हणजे साधारण जवळचा माणूस ते आंदोलनास्थळी येणं फार कठीण झालं आणि नेमकं पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यावर नाकाबंदी करून टाकली त्याच्यामुळं येणारा जो वर्ग आहे तो तिथंच थांबला ज्या पद्धतीनं आपण हुशारीनं गणिमी कावा केला आपण म्हणत होतोय की आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर चाललोय आणि सगळी पोलीस यंत्रणा मुख्यमंत्र्यांच्या घरावर होती आम्ही आठ दिवस चार वेळेस त्या आम्ही त्या स्थळी गेलो पाहिलं जा महादेवराव का कुठं बसलो म्हणजे जाम चांगला होईल ते सगळी रचना आम्ही पहिले केली होती कारण छत्रपती आपल्या डोक्यात होते आणि म्हणून ते सगळं पाहून आम्ही त्यांना सांगितलं पाच सहा हजार लोक येईल आम्ही मुख्यमंत्री आले तर ठीक आहे ते बावनपुढे आले तर आम्ही आंदोलन सोडून देऊ पोलीस रिलॅक्स होती बिलकुल इतका साधा आंदोलन आहे काय कुठे टेन्शन केलं आता त्यांना माहितच नाही अंदरचा गेम काय चालू आहे आणि मग अशा सगळ्या याच्यात तुम्ही लक्षात घ्या का ते स्थळ आपण इतकं टॉपचं निवडलं होतं की सगळं जाम झालं होतं म्हणजे हैदराबाद रस्ता जाम झालाय तुम्ही टमाट्याचं तर पाणीच पडले सगळे म्हणजे <laughs> त्या ट्रकात चार पाच ट्रकात तर फक्त फक्त खालून झरे लागले होते टमाट्याचे म्हणजे एवढं सगळे परिणाम तिथे दिसत होते हे आता हे तसेच थांबले हे हे टोल करणाऱ्यांना हे दिसत नाही लक्षात घ्या ह्या गोष्टी आल्या पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपणच आपलं ब्रेक करून टाकले आणि त्यात पोलिसांनी ब्रेक करून टाकला त्याच्यानं धो धोधो पाऊस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेव्हा रात्रभर हे सगळे मंगल कार्यालय शिफ्ट करण्यात मला रात्र चालली गेली कोणी आमदार निवासमध्ये केलं कोणी काही असं करून तिथं एवढा चिखल होता का ट्रॅक्टर सुद्धा बाहेर निघाले तयार नव्हते आम्ही ट्रॅव्हल्स जे काढली ते मला वाटते जेसीपी आणून ते ट्रॅव्हल्स बाहेर काढली अशा सगळ्या अवस्थेमध्ये पावसाच्या संकटामध्ये थोडं त्याच्यावर कारण संख्येवर परिणाम झाला का आंदोलनावर परिणाम होणारच आहे आणि त्याच्यामुळं लोक म्हणत होते तुम्ही इथंच नागपूरला बोलावलं पाहिजे होतं पहिली मागणी काय नागपुरात कोणी बोलावले अरे नागपुरातच कार्य तर बोलावणार कोणासाठी व्यवस्था जेव्हा आम्ही सकाळी जेव्हा गेलो तिथं तर तीन चारशे लोक शिल्लक माझे आपण जेव्हा निघाच्या अगोदर आम्ही काय निर्णय घेतला जुळले तर आपण रेटून थांबू आपल्याला अठ्ठावीस तारखेला मुख्यमंत्र्यांनी होतं ना बैठकीसाठी कुठे गेलो आपण नाही गेलो अठ्ठावीस ले बवण्यावर आपण गेलो नाही कारण आम्ही आम्ही त्याचबरोबर सरकार इथं येऊन निर्णय झाला पाहिजे पण एक सरकारचाही बरोबर होतं का बावीस मागण्या होत्या कसं काय सगळे बावीस सचिव त्या खात्याचे सचिव त्याचे मंत्री हे सगळे कसे काय येणार चर्चेतूनच आपली मार्ग निघतं ना, ना। आपण जेव्हा आमने सामने चर्चा करू हे नाही तर ते करा आम्ही जे तीन तास भांडलोय त्याच्यात दादा असेल नवले साहेब असेल जानकर साहेब असेल असे, तुपकर असे जे असेल तिकडे जे काही राजू शेट्टी वगैरे हे सगळ्यांनी भांडलं म्हणूनच त्या चर्चेतूनच एक तारीख आली आपण मागितलेली तारीख नव्हती त्यांनी दिलेली तारीख होती आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे का आंदोलन मागं नाही पावसानंच अर्ध माग मागं घेतलं होतं आणि हे रिपोर्ट आम्ही पाहतोय सरकारपर्यंत गेले होते का आता आंदोलनस्थळीमध्ये गर्दी नाही आहे हे जेव्हा रिपोर्ट तिकडे गेले तेव्हा थोडं टेन्शन सरकारचं कमी झालं तरी आम्ही काय सांगत होतोय का आमचे कार्यकर्ते मंगल लपले आहेत दहा मंगल कार्यात आमचे दहा हजार लोक आहेत चालेल पोलिस सगळे मंगल कार्यालय शोधाले आता तिथे पोलीस नव्हतं आहे झाकली मूळ सवाल आली <laughs> हा जो आम्ही लक्षात घ्या गणिमी कावा आपण ठेवलं का प्रेशर राहिलं पाहिजे चर्चेला जात असताना प्रेशर असलं तर मजा माझ्या अतिथी पण मला असं वाटतं का कधी कधी वाईटातून चांगलं होतं लक्षात घ्या काय चांगलं झालं तुम्ही लक्षात घ्या सव्वीस ते तीस जून दोन हजार सव्वीस आहे या तारखेचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही हा तो आम्ही गोष्टी तुमच्या तुम्हाला त्याचं सोनं करता आलं पाहिजे एखादी संधी आम्ही पाहतोय चुकून जेव्हा येतो चांगली त्याचं सोनं कसं करतायत ते, करता ते आपण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि मग तीस तारखेला जर सरकार झुकलं नाही तीस तारखेला जर या सरकारनं आम्ही पाहतोय कर्जमुक्ती जर पूर्ण दिले नाही तर महा कसम या महाराष्ट्रातली हे रेल्वे चालू देणार नाही हे लक्षात ठेवा एक जुलै एक जुलैची तयारी आतापासून करा आम्ही बगर कार्यकर्त्याचा आणि बगर माणसाच्या किती रेल्वे रोखू शकत त्याच प्लॅनिंग आपलं तयार आहे मी चार दिवस झोपलो नाही सगळा नकाशा आमच्याजवळ तयार आहे सरकारनं एवढं स्वस्त समजू नये लक्षात घ्या सरकारला वाटत असेल सर, शब्द दिला पाडला काय नाही पाडला काय बळा लागत साले हो तुम्हाला <laughs> तुम्हाला हो पळावं लागेल तुम्ही एवढं स्वस्त समजू नका हो आम्हाला आम्ही जरी खानदानी जर राजकारणी जरी नसलो तर खानदानी मात्र आंदोलक आहे लक्षात ठेवा खानदानी राजकारणी आहे आणि आम्ही खानदानी आंदोलक आहे लक्षात घ्या माझा मोठा भाऊ शरद जोशींच्या काळात बीएससी होऊन सुद्धा राजीनामा देऊन आम्ही पाहतोय शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष होते प्रचंड काम त्यांनी त्यावेळेस केलं पहिले बीएससीची बॅच होती पहिली त्या नोकरीवर लात मारून आम्ही पाहतोय विजय भाऊ कडून यांनी संघटनेचं काम सुरू केलं मुळातच आम्ही पाहतोय माझ्या दोन ते तीन आंदोलनात माझी माय माझी आई त्या आंदोलनात होती दोन ते तीन आंदोलनात आम्ही मुख्य आम्ही त्या मंत्र्याचं घर पालकमंत्र्याचं घर चार ऐकून गेले होते आणि दोन दिवस ताब्यात होते कुद्या पावळ्यात होतो म्हणजे चक्का जाम काय करतोय आम्ही मंत्र्याचं घरच पाळायला निघालो आणि मी सांगतोय आम्ही पूर्ण मंत्र्याच्या आजूबाजूचे घर खोदणं सुरू केले होते उदय मारण सुरू केलं रात्री दोन वाजता कलेक्टर एस पी सगळा माहित आहे त्या मंत्र्याच्या घरात आम्ही घुसलोय आणि मंत्री घरातून गायब मंत्रीच आणि आमच्या घरात घुस बापाचं घर आहे सरकारचं घर आहे आम्ही सगळं घर दोन दिवस तिकून मुख्यमंत्र्यांचा फोन आला जे आर हाती भेटल्याच्या पाच सहाशे पाहतो जीवार सदन दोन दिवस ताब्यात घेतला आपण दिल्लीच्या चार यंत्रणा पोलिसांच्या कामी करत काम करते त्यांना सुद्धा चकवा देऊन आपण महाराष्ट्र सदन मध्ये दिव्यांग बांधू घुसले आणि तिथं दोन हजार सोळाचा कायदा आपण लागू करून घेतलाय म्हणजे महाराष्ट्रातल्या माझ्या दिव्यांगानं देशाला दिव्य देशातल्या दिव्यांगांना दोन हजार सोळाचा कायदा पारित करून देणारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची आम्ही पाहतोय भूमी आहे आणि म्हणून या सगळ्याच्या मध्ये काय टोल करत असून त्याला जाऊ द्या आता आपल्याला काय करून घ्यायचं आहे ते लक्षात घ्या का पहिले काय घेतलं पाहिजे का व्होड जे लावल्या जातं बँकेच ते थांबवलं पाहिजे मुख्यमंत्र्याला हे सांगावं लागेल त्यांनी नाही केलं तर पुन्हा आम्ही पाहतोय ते आचारसंहिता घुसू शकतोय आणि आता जे कर्जदार आहे ते नवे असू असू दे दे का जुने त्यांना नवीन कर्ज देण्याचा आदेश सरकारनं काढला पाहिजे तो आदेश काढला का खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय आम्ही पुढच्या हंगामासाठी तयार होतोय मजबूतीनं समोर येतोय हे दोन हजार सहा आणि सातच्या कर्जमाफीमध्ये झालेलं होतं त्याच्यानं आरबीआय जुलै दोन हजार तेराचं सर्क्युलर आहे त्यानं मी बँकेचा अध्यक्ष आहे मला सगळं सगळ्या बाहेर काढलेला त्याच्यानंतर त्याची परवानी एकतीस काही लोक म्हणते आताच पाहिजे होतं तुम्ही आता केलं असतं तर मजा आली असते अरे बाबा आता केलं असतं तर या वर्षीचा कर्जदार तो थकीत नव्हता तो अतिवृष्टीत सापडला शेतकरी तोच या कर्जमाफीत आला नसता मग कोणाच्या नावानं बोमडले असते तुमच्या पुन्हा बच्चू बोलणार असं कसं काय केलंय तुम्ही म्हणजे दोनही एकूण थाबडा भाराचं काम लक्षात घ्या का याच्या मागचं लॉजिक काय ते लक्षात घेतलं पाहिजे आणि ते आता आपण करून घेतलं पाहिजे आपल्यामध्ये आपले, आपले खऱ्या अर्थानं आपण जे काही आता काय का, साध्य करून घ्यायला पाहिजे ते आम्ही लक्षात घेणं फार महत्वाचं आहे तीस जून दोन हजार सव्वीस एकतीस मार्ग तो थकीत होतं एकतीस मार्चला काही लोक एकतीस मार्चला थकीत होते काही जूनच्या पहिल्या हप्त्यात थकीत होते कारण जे कर्ज आम्ही पाहतोय आमची जे पंजाबराव व्याज सवलत योजना आहे ते तीस तारखेपर्यंत आहे तीस तारखेच्या आत भरलं तर त्याला व्याज सवलत भेटतं आणि केंद्राची तीन टक्के व्याज सवलत आहे ते तीस जून पर्यंत त्यांनी ठेवलेली आहे आता याचं सोनं कसं करता येईल हे फार महत्वाचं आहे याच्यासाठी दोन तीन आदेशासाठी आपल्याला लढावं लागेल ते आपण काय केलं लक्षात घ्या दप्या दप्या आप का आपण टप्प्या टप्प्यानं गेलो आहे व्यवस्थित त्या समितीचे आपलं काही लेन नाही आता समितीचा काही संबंध नाही आहे का संबंध नाही आहे कारण मुख्यमंत्र्यानं काय बोललंय मुख्यमंत्री बोलले तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही म्हणजे दोन गोष्टी झाल्या एक तर कर्जमाफीची तारीख घेतली आपण आणि कर्जमाफीची घोषणा पण घेतली घोषणा काय केली एकतीस तीस जूनच्या आत आम्ही कर्जमाफी करू म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली सरळ गणित आहे पण अक्कल तर समजल ना आणि नस नसते घाण ठेवली असं कुठे समजणार आहे कोणाला आता तुम्ही एक लक्षात घ्या का इथं घोषणा घेतली आपण करू ना आणि तारीख पर्यंत मिळून घेतलेली आहे आता खरी कसरत इथून समोर आहे या आंदोलनाचा दुसरा टप्पा तिसरा टप्पा आम्ही पाहतोय का हे सगळे कर्जदार कसे येईल जास्तीत जास्त शेतकरी कसे येईल हे माझ्या बँकेचं उदाहरण सांगतोय एकवीस बावीस वीस एकवीसला माझ्या बँकेचं थकीत आहे अठ्ठावीस कोटी एकवीस बावीसला आहे एक छत्तीस कोटी आणि ते बावीस तेवीसला आहे काहीतरी चौवेचाळीस कोटी आणि चोवीस पंचवीसला आहे पंच एकशे चार कोटी पंचवीस सव्वीसला आहे सहाशे चार कोटी तीन वर्षात जेवढं थकीत नाही तेवढं या वर्षात जास्त थकीत <laughs> सरकार आपल्यामुळे अडचणीत आलं त्यांच्यामुळं ते अडचणीत आले आपल्याला <laughs> आप सरकारनं ना फसवलं नाही सरकार स्वतःमुळं फसलाय लक्षात घ्या हे कोणाला समजून सांगायचं कारण <laughs> जर आज कर्जमाफी झाली असते तर आम्ही पाहतोय रनिंग कर्ज माफ झालं का आतापर्यंत <laughs> कोणाला आठवतं का आतापर्यंतचा रीती रिवज काय आहे का थकीत कर्ज माफ झाले आणि मग आता जे आम्ही पाहतोय का हा जो दुष्काळ मराठवाडा वगैरे पश्चिम महाराष्ट्र असेल काही विदर्भात असेल हा जो दुष्काळ पडला आणि अतिवृष्टी सगळ्यात जास्त पाहतो का या वर्षात सगळ्यात जास्त झाली या वर्षात भावे भेटले नाही आणि या वर्षात आम्ही पाहतोय सुद्धा हाती आलं नाही त्याच्यानं हे वर्ष त्यांना डावलता येणार नाही थोडी जर त्याच्यातले हुशार असते तर त्यांनी म्हटलं असतं का ठीक आहे येई हम माफ करते पण काही बयार ते जितके मोठे असते तेवढे आपले अकलमध्ये असते लक्षात घ्या त्यांना दिलेल्या तारखेमध्ये ते फसलेले आहे आता ती तारीख घेऊन आम्ही पाहतोय ही जे आहे हे माफ कसं करून आहे याच्यासाठी तुम्हाला सतर्क राहावं हो लागेल लक्षात लग। घ्या आंदोलन एका टप्प्यात कधीच संपत नसतं आणि एका टप्प्यातलं आंदोलन चळवळ निर्माण करत नसतं आंदोलन एकाच दिवशी संपलं म्हणजे ते काही लग्नाचा कार्यक्रम होईल का आले नवरदे नवरी मंगलाष्ट म्हटलं आणि जेवण केलं आणि गेला घरी असं थोडं आहे हो आता तर सगळ्यात मोठी उपलब्धी आहे का हे सगळे नेते नाव जरी माझं झालं असेल पण मोठेपणा आम्ही पाहतो या नेत्यांचा आहे बच्चूकुडूचा नाही आहे हे तुम्ही लक्षात घ्या यांनी मोठेपणा जर दाखवला नसता आणि या आंदोलनात सहभागी झाले नसते तर बच्चूकडू एकटा लढू शकला नसता हे सगळे आले म्हणून आंदोलनाला यश आलं हे लक्षात घ्या हे यांचं मोठेपणा आहे आणि यांच्या मोठेपणामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे हे यशाची लढाई नाही आहे कोण काय केलं कसं केलं मी तर पहिलेच सांगितलं होतं की आम्हाला काही का पदाचं राजकारणाचं काही करायचं नाही आहे काही संबंध नाही अहो सगळ्याच जण जर राजकारणासाठीच सगळ्या गोष्टी करायला लागल्या पण आशीर्वादासाठी करणारी टीम पाहिजे ना आशीर्वादासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे देशाला आम्ही दिव्यांगाचं काम करत असताना एक आमदार मला म्हणत होत आहे बच्चे भाऊ काय ते दिव्यांगाच्या कामात त्याच्यापेक्षा चांगलं संख्या तरी किती गावा चार पाच दहा म्हटलं आमदार साहेब दोन पाय नाही हात नाही डोळे नाही हे लोक राजकारणासाठी वापरत नसत यांचा आशीर्वाद घ्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत आणि मग तुम्ही आशीर्व सगळ्याच ठिकाणी राजकारण करत असाल पण त्यांच्यात काही फरक काय पुण्या विधानसभेतले माझे भाषण जर पाहाल तुम्ही तर हे एक भाषण दिव्यांग शिवाय संपवलं नाही पुण्या पुऱ्या साठ वीस वर्षात चार लक्षविधी केल्या एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले पाच टक्के निधी फक्त महाराष्ट्रात हिंदुस्थानात कुठेच खर्च होत नाही फक्त महाराष्ट्रात खर्च होत नाही ज्या दिव्यांगांना आम्ही पाहतोय घरचे लोक सुद्धा दुर्लक्ष करत होते मी राज्यमंत्री झालोय आणि आमचा तो राईस वाला गोंदियाचा मोठा माणूस आला झाला को कोलला आहे का मिलेगा और उसका नंबर कहां मिलेगा त्याच्या डोक्यात लगेच कल्पना आली बच्चूकोडचा नंबर दिव्यांगाजवळ भेटत आणि तो दिव्यांगाला घेऊन माझ्याकडे आलं हे पुण्य या आंदोलनाचे हे पुण्य आणि ह्या या, या विचारातून आम्हाला समोर जावं लागेल मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराज असेल महात्मा ज्योतिबा फुलं असेल पूज्य बाबासाहेब आंबेडकर असेल अहिल्यादेवी होळकर असेल ह्या सगळ्यांनी फार कष्ट केले एकाच ह्याच्यात सगळं सांगून नाही घेतलं धीरे धीरे करून पहिले तोरणा घेतला आणि साडेतीनशे किल्ल्या ताब्यात घेतली एकाच वेळेस ते शक्य होतं का आणि म्हणून आपण हे लक्षात घ्या कोण काय करतं कोण काय बोलतं आहे आपण त्याच्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही मी काय करतो ते फार महत्त्वाचं आहे आणि जे करतोय ते महा कसं इमानदारीनं करतो प्रामाणिकपणे करतो एवढं लक्षात कारण येथे जर प्रामाणिकता तुम्ही संपवली तर मग मात्र काही शिल्लक राहणार नाही आणि म्हणून आता सभागृहाची वेळ संपली ना हो ठीक आहे तर आता था आपण अधिक लढू काही गोष्टी अधिक काही सांगायचं आहे नंतर आपण एक अधिवेशन जानकर साहेब तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या जी आहे कराडे जी आहे ह्या सगळ्या लोकांनी आमचे प्रशांत डिक्कर असेल सोनार साहेब आहे आणि बडीराजा सगळ्या संघटना ह्या सगळ्या लोकांनी फार मिळत लहान मोठं हा विषय नसतं कोणाचे लोक किती आले काय आले हे फार महत्वाचं नसतं ते कसे लढलेत हे फार महत्वाचं असतं तुम्ही लक्षात घ्या आणि संख्या मोजत बसलो तर त्याला अर्थ तरी काय आम्ही एकत्रितपणे लढलो आणि ते शेतकऱ्यासाठी लढलो आमच्या पदासाठी थोडं लढलोय आणि म्हणून हे आता तर पन्नास साठ कोटी आपलं आंदोलन होऊ नये म्हणूनच खर्च होणार सांगतोय हे आंदोलन बदलाम करेल शेतकऱ्याचा अपमान केला जाईल शेतकऱ्याच्या आंदोलनाला आम्ही पाहतो प्रचंड चारही दिशांना बदलाम केला जाणार आणि बदलामी करणारे आपलेच लोक राहणार आहे दुसरे राहणार नाही आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये लढावंच लागेल जसं छत्रपती लढले स्वतःसाठी स्वतःच्या विरोधातच किती लढाया लढावं लागले हे लक्षात घ्या आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये आपलेच लोक आपले शत्रू राहणार आहे आणि त्याच्यातून वाट कळावं लागणार आहे हे लक्षात घेऊन आपल्या समोर जावं लागेल आम्ही कुठेही या सगळ्या आंदोलनामध्ये आता तो सुरुवात आहे हो आता तर सुरुवात आहे आम्ही भावाची लढाई बाकी आहे पेरणी ते कापणी पर्यंतच्या मजुरीचा मुद्दा आपला बाकी आहे तुमचं दुधाची लढाई बाकी आहे कांद्याची लढाई बाकी आहे द्राक्षवाल्यांची आहे तू सगळ्या भागातली असेल ऊस असेल सोयाबीन असेल कापूस असेल तूर असेल सगळ्या इकडे आम्ही पाहतो आमचं वाटोळ झालेलं आहे आणि मी नक्की सांगतोय मी आशावादी आहे माझ्या राज्यातला शेतकरी आम्ही सुखी करूनच स्वस्त बसू जेथपर्यंत त्याच्या घरी आनंद येत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा स्वस्त बसता शपथ घेऊन आम्हाला समोर जायचं आहे आपल्या सर्वांचे आभार आम्ही खर तर आपण सर्वांनी इथं आम्ही भेट होतोय खरंतर कशाने सत्कार घेता अधिक त्याच्यावर चालले ढोल वाजवाले अशा पद्धतीचं होणे म्हणून जानकर साहेबांना सांगत होतंय का तुम्ही सत्कार करू नका चिंतन मंथन बैठक ठेवा पण ते महादेवराव आहे म्हणजे हे भोले जेवढे आहे पण त्याच्या घड्यात एक विषारी साप पण आहे त्याच्यानं त्यांनी सांगितलं का नाही सत्कारच करायचा आहे आम्हाला म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही पण खरा सत्कार आम्ही खऱ्या अर्थानं तीस जून दोन हजार सव्वीसला ला केल्याशिवाय राहणार नाही तो शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या खात्यात पैसे जाऊन तो सत्कार होईल आणि तो सत्कार आम्हाला आमच्या डोळ्यानं पाहायचा आहे धन्यवाद आपण सगळे आलात त्याबद्दल जय जिजे महाराष्ट्र धन्यवाद भाऊ यानंतर आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन होणार आहे तत्पूर्वी एक महत्वाची सूचना आहे यानंतर